नमस्कार, Savita's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी खास हलकी फुलकी रेसिपी इडली. अगदी वऱ्याचे वरीच्या तांदळाचा वापर करून मस्त हलकी फुलकी रेसिपी करणार आहोत. तर स्टार्टिंगपासून एंडपर्यंत रेसिपीचे व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला बनवायला सुरू करूया ह्या ठिकाणी. तर आता ह्या ठिकाणी मी घेतले आहे वरीचे तांदूळ एक कप. त्यानंतर हे बघा मस्त स्वच्छ करून घेतलेत, साफ करून घेतले आहेत. किडी कीड वगैरे असेल ते आपण काढून घेतले. आता साबुदाणे एक कप आणि मी मिक्सरला लावून घेतले साबुदाणे, बारीक पीठ करून घेतले, म्हणजे असं जाडसर ठेवलं, एकदम पूर्ण बारीक नाही केलं. आणि एक कप दही. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया छान असं. सुरुवातीला पाणी नाही घालायचं, फक्त दहीमध्येच हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पंधरा ते वीस मिनिटे मॅरिनेशन करून बाजूला करून ठेवायचं. तर हे झालं. आता आपण पुढे काय करणार ते बघूया. तर ह्या ठिकाणी मी सुरुवातीला चटणी करून घेते. तर हे बघा, शेंगदाण्याचं कूट, अर्धी वाटी खोबरा आणि मिरची, बस हे तीन साहित्य घेतलेले आहेत. त्यानंतर आपण दही घालणार आहोत त्यामध्ये. हे बघा, अर्धा कप दही घेतलेला आहे. यामध्ये तुम्हाला जर कोथिंबीर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. तर आता आपण दही घातलं. तर आता हे आपण छान मस्त चटणी बनवून घेऊ, बारीक करून घेऊया. आता हे झालं, थोडंसं पाणी घालूया म्हणजे पटकन बारीक होईल, आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे झालं. आता आपण तडका देऊया. तर ह्या ठिकाणी मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यात सात आठ कढीपत्ता म्हणजे दोन तीन कढीपत्ता घातलेले आहेत आणि एक दोन अशा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि जिरं. जर जिरं जर तुम्हाला चालत असेल उपवासाला तरच घ्या, नस नाही घेतलं तरी चालेल. तर हे झालं. आता आपण गरम गरम तेल चटणीवरती घालूया आणि एकच चमचा तेल घ्यायचं छान. आता आपण मस्त चमचाने व्यवस्थित ते तडका छान मिक्स करून घेऊ. उपवासालाच काय, तुम्ही अशाही जेव्हा आपण तांदळाची इडल्या बनवतो त्यावेळेस पण ही चटणी पण खूप छान लागते. तर हे झालं. तर मग पुढे काय करणार, वीस मिनिटे झालेत. तर आता आपण यामध्ये पाणी घालूया आणि जसं इडलीचं जसं बॅटर बनवतो त्याच पद्धतीने हे बॅटर तयार करायचं, म्हणजे तांदळाचं बॅटर तयार करायचं वरीच्या तांदळाचं. तर हे झालं मिक्स. आता आपण थोडं मीठ घालूया यामध्ये आपल्या अंदाजाने, परत मिक्स करून घेऊ, हलवून घेऊ. मीठ घालून झालं. आता आपण बेकिंग सोडा घालूया एक चमचा. एक चमचा पुरे आहे, जास्त घालू नका. सोड्याने छान इडली सॉफ्ट आणि फुलून येतात.
इडलीचे साचा जो आहे त्याला आपण तेल लावून घेऊ. तेल लावून झालं की त्यानंतर आपण इडलीचं बॅटर त्यामध्ये घालू. असं थोडं थोडं घ्यायचं, म्हणजे थोडं थोडं ज्या साशाच्या आतमध्ये ठेवलं ठेवलं की ते व्यवस्थित त्या आकाराने फुलून येतं. साशाच्या कट्टकूट नाही घ्यायचा. तर हे झालं. दुसरी जी आहे दोन तीन साचे इडलीचे ते ह्याच पद्धतीने घ्यायचं, थोडंसं ठोकून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित स्प्रेड होतात. तर अशा प्रकारे आपण सगळ्या साशामध्ये भरून ठेवलं. तर अगोदरच मी पाणी गरम करत ठेवलं होतं. छान पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण इडली ठेवूया, तरी दहा मिनिटे ठेवूया. आणि जे मध्ये जे होल आहेत साईडला तीन तीन होल, तर एकावर एक ठेवायचं म्हणजे हवा पास होते एकामेकाला. तर आता आपण दहा मिनिटांनी बघू. तर हे बघा दहा मिनिटे झालेत, मस्त इडली मस्त अशा फुलून आले, अगदी मस्त गोल आकार आलेला आहे आणि इडलीसुद्धा झालेली आहे. आता आपण थंड करत ठेवूया. थंड झाल्यानंतर आपण काढून घेऊ. गरम गरम इडली नाही काढायची, नाही तर मध्ये तुटणार. तर अशा प्रकारे छान अगदी सॉफ्ट इडल्या बनवून झालेल्या आहेत. तर आता आपण थंड झाल्या तर काढ काढून घेऊया. थंड थंड इडली पटकन निघतात, गरम इडली निघ निघत नाहीत, लगेच मध्ये कुठे ना कुठेतरी तुटतात. तर हे बघा अशा प्रकारे अगदी सॉफ्ट इडली बनवून तयार झालेले आहेत आणि थंड झालेल्या इडल्या फटाफट निघतात, आपल्याला जास्त खटपट करावी लागत नाही. हे बघा मस्त अलगद निघत आहेत इडली. आणि कमी तेलातली रेसिपी आहे तर नक्की करा. आणि उपवासाच्या वेळेला अशा हलकी फुलकी रेसिपीज खाल्ली पाहिजे, म्हणजे कमी तेलातले, म्हणजे ॲसिडिटीचा ॲसिडिटीचा हा प्रकारच होत नाही. किंवा आपण जास्त तेल, चहा किंवा तेलकट पदार्थ खाल्ले की खाली पोट असलं की ते ॲसिडिटीचा हा प्रकार होतो. तर अशा प्रकारे उपवासासाठी मस्त सॉफ्ट इडली बनवून तयार झालेली आहे. तर आणि कोणत्याही उपवासाला वरीच्या तांदळाची इडल्या चालू शकतात. असं काही नाही की एकादशीलाच बनवली पाहिजे, तुमच्या आठवड्याचे किंवा महिन्याचे जे काय असतील उपवास त्याला चालू शकते. तर अशा प्रकारे रेसिपी माझी पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आठवणीने करा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.